नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. संस्थाचालक प्रशांत गवळी आणि त्याचे संचालक सुदामा दास, प्रकाश मांगने, नागनाथ जाधव, प्रकाश राठोड, ज्योतिबा काटकर, ओंकार कदम, चंद्रकांत राऊत हे सर्वजण आर्थिक घोटाळा करून फरार झाले आहेत. आणि ही बातमी आदेश जनतेचा न्यूज चॅनेलवर प्रसारित करण्यात आली होती. यावेळेला बरेच लोकांनी फोन करून धमकी देण्यात आली होती. कारण सर्वांचे म्हणणे असे होते की तुम्ही बातमी लावल्यामुळे हा माणूस पळून जाऊ शकतो. हा माणूस पळून जरी गेला तरी आमचे पैसे कोण देणार, म्हणून आधी जनतेचे न्यूज चॅनेलच्या संपादकांना धमकीचे फोन येत होते. आदेश जनतेच्या संपादकांनी एक विचार केला की खरोखरच आपण बातमी लावत राहिलो आणि त्यांना पोलिसांनी पकडून नेले, जेलमध्ये टाकले तर लोकांचे पैसे कोण देणार, म्हणून ही बातमी बंद करण्यात आली होती. पण आता आपण बातमी जरी लावली नाही तरी जे काही व्हायचे ते झाले. कारण स्वतः संस्थाचालक हा फरार झालेला असून बाहेर देशामध्ये लपून बसलेला आहे. त्यामुळे ज्या लोकांनी या कंपनीमध्ये पैसे गुंतवले होते त्यांचे पैसे परत कोण देणार असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. संस्थाचालक प्रशांत गवळी आणि संचालकांशी सध्या कसलाही संपर्क होत नाही आहे. त्यामुळे पुण्यासह राज्यातील 12हून अधिक जिल्ह्यातील 45,000हून अधिक गुंतवणूकदारांना सर्व संचालकांनी 4 ते 5 हजार कोटी रुपयांचा गंडा घातलेला आहे. गुंतवणूकदार पुढील 2 दिवसात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणार आहेत. त्यामुळे राज्यातील एक मोठा आर्थिक घोटाळा असणार आहे. समर्थ क्रॉप केअरने शेतमाल एक्सपोर्ट करण्याच्या नावाखाली पुण्यासह राज्यातील 12हून अधिक जिल्ह्यातील गुंतवणूकदारांना समर्थ क्रॉप केअरने प्रतिमाह पण 10% परताव्याचे आमिष दाखवले. या फसव्या योजनेच्या माध्यमातून 45,000हून अधिक गुंतवणूकदारांकडून 4 ते 5 हजार कोटी रुपयांहून अधिक माया गोळा केली. प्रशांत गवळी याच्याकडे एवढी कोट्यवधी रुपयांची बेहिशोबी मालमत्ता जमा असताना देखील गुंतवणूकदारांना आपली गुंतवणूक कुठल्या कंपनीमध्ये आहे याची काडी मात्र सुद्धा समर्थ क्रॉप केअरचा भांडाफोड केल्याने गुंतवणूकदारांनी या फसव्या योजनेत पैसे टाकणे बंद केले. त्यामुळे प्रशांत गवळी याने डॅमेज कंट्रोल करण्यासाठी चौफुला, तालुका दौंड येथील स्वराज्य मंगल कार्यालयात मेळावा घेतला आणि यावेळी गवळी म्हणाला की सध्या आर्थिक अडचणी आलेल्या आहेत, पण त्या तात्पुरत्या आहेत. कंपनी सर्व गुंतवणूकदारांना न्याय देणार आहे. कोणाचेही पैसे बुडवणार नाही. फक्त मला थोडा अवधी द्या. अफवांवर विश्वास ठेवू नका. त्यामुळे मी कुठेही असलो तरी तुमच्या खात्यात पैसे येतील. तेव्हा सध्याची वेळ मारून नेण्यासाठी गुंतवणूकदारांना 3% परतावा देण्याचे नवीन गाजर दाखवले होते. तसेच 1 डिसेंबरला परतावा देण्याचे आश्वासन दिले होते. मागील 5 महिन्यांपासून गुंतवणूकदारांना एक दमडीही परतावा दिलेला नाही. संस्थेची सर्व आर्थिक गणिते कोलमडल्याने संस्थाचालक प्रशांत गवळी हा गुंतवणूकदारांना फक्त तारीख पे तारीख देत होता. जोपर्यंत भांडवल येण्याचा वेग जास्त होता तोपर्यंत समर्थ क्रॉप केअरने गुंतवणूकदारांना परतावा दिलेला आहे. परंतु या योजनेत परतावा देण्याचा वेग जास्त झाल्याने त्यांना परतावा देण्याचे शक्य नव्हते. त्यामुळे ही योजना कुठल्याच गुंतवणूकदारांचे परतावा सोडा, मूळ मुद्दलही परत केलेली नाही. त्यामुळे प्रशांत गवळी आणि त्याचे 7 भागीदार गुंतवणूकदारांना केवळ पुढील तारखा देऊन गाशा गुंडाळून पळून जाण्याच्या तयारीत होते. तर गुंतवणूकदार आज नाही तर उद्या पैसे मिळतील अशी आस लावून बसले होते. परंतु तेवढ्या काळात प्रशांत गवळी हे संचालकांसह फरार झालेला आहे. सध्याच्या एकंदरीत परिस्थितीवरून परतावा तर सोडा, मूळ मुद्दलही मिळणे कठीण झाल्याचे गुंतवणूकदारांना दिसून येते आहे. त्यामुळे त्यांनी हडपसर येथील समर्थ क्रॉप केअरचे कार्यालय गाठले, परंतु त्यांना तेथे कोणीही आढळून आलेले नाही. तसेच सगळ्यांचे फोन बंद आहेत. त्यामुळे आपले पैसे बुडाल्याच्या रागातून संतप्त झालेल्या गुंतवणूकदारांनी हडपसर येथील समर्थ क्रॉप केअरचे कार्यालय फोडले आहे.
सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही आदेश जनते का अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. आदेश जनते का अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.